ज्या शिवरायांच्या पदस्पर्शाने ही पुण्यभूमी पावन झाली, ज्यांनी सोन्याचा नांगर लावून ही भूमी नांगरली, मी तर म्हणेन पुण्याचा पहिला विकास आराखडा ज्यांनी मांडला, महापालिकेच्या भाषेत जर का आपण म्हणलं तर, त्या छत्रपती शिवरायांच्या या शिवजयंतीनिमित्त आम्ही सर्व या पूर्व भागात अनेक वर्ष शिवजयंती साजरी करत असतो. किंबहुना पुढच्या पिढीला या सर्वांना छत्रपती शिवरायांच्या या जयंतीनिमित्त वेगळी प्रेरणा येते आणि त्यातनं वर्षभर सातत्यानं आपण काय लोकांसाठी चांगलं वागू शकतो अशी भावना तरुण कार्यकर्त्यांच्या तयार करण्यासाठी अशा प्रकारचा प्रयत्न केले. अनेक वर्ष मी व माझे सर्व सहकारी, विशाल असेल, शुभम असेल, आता नवीन पिढी पण, म्हणजे मला आठवतं मी तीस वर्षापूर्वी हे सगळं चालू केलं. आता माझ्या मुलाचा मुलगा म्हणजे माझ्या मित्राचा मुलगा या मंडळाचा अध्यक्ष आहे. त्याच्या अगोदर माझा भाऊ विशाल इथं बघत होता. म्हणजे आता दुसरी पिढी पण, आता मी, माझे वडील आणि आता ही तिसरी पिढी आम्ही या ठिकाणी ही शिवजयंती साजरी करतोय आणि तेवढ्याच उत्साहाने आणि तेवढ्याच प्रेरणेने, भक्तीने, भावाने शिवछत्रपतींना त्रिवार मुजरा करतो आणि आपल्या मार्फत सर्वांना छत्रपती शिवरायांच्या या जयंतीनिमित्त खूप खूप शुभकामना देतो.
अ, नागरिकांना काय आव्हान करताल एकंदरीत आजच्या दिवसापासून कुठला संकल्प केला पाहिजे किंवा तुमचा संकल्प काय आहे?
जे काय छत्रपती शिवरायांच्या संकल्पनेतला हा जो महाराष्ट्र होता, स्वराज्य होतं, ते या ठिकाणी सर्वांनी मिळून आणायचा प्रयत्न करावा. आदरणीय मोदीजी, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हा तर प्रयत्न सरकार म्हणून चाललेला आहे, परंतु जनचळवळ यात उभी राहिली पाहिजे. आणि जे छत्रपतींनी अंगीकारलेलं जे एक ध्येय होतं सर्वसामान्य माणसांचं, हिंदुत्वाचं, हे सर्व या ठिकाणी टिकून राहिलं पाहिजे आणि यासाठी आपल्या संपूर्ण समाजाने एकत्रित येऊन प्रयत्न केला पाहिजे, असं आवाहन आज मी या ठिकाणी आपल्या मार्फत करतो.
तुम्ही आज शिवजयंतीमध्ये सहभागी झालात, काय तुमच्या भावना आहेत आणि काय आव्हान कराल सर?
अ, आपल्या अ, पुण्या शहरामध्ये सगळीकडे आज अ, शिवजयंतीच्या निमित्ताने वेगवेगळे उत्सव आणि वेगवेगळे कार्यक्रम आपण पाहतो आहे. अ, मी आता इथे सोमवार पेठेत पोहोचलेली आहे. अ, सम्राट ग्रुप आयोजित हा शिवजयंतीचा कार्यक्रम आहे. गेली चार वर्ष आयोजित होतोय. मी याचा या कार्यक्रमाविषयी ऐकून होते. विशाल दरेकर आणि गणेश बिडकर यांच्या अ, संपूर्ण सम्राट ग्रुपने हा अ, शिवजयंतीचा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. मला अ, जी गोष्ट इथे भावली आल्यानंतर, जी मी पाहिली, जी आवडली, की एरवी शिवजयंतीच्या कार्यक्रमांमध्ये आपण पाहतो तरुण मुलं असतात सगळीकडे, अ, मुलींना भीती वाटते बाहेर पडायला, पण या ठिकाणी आपण पाहतोय की मुलींची, महिलांची खूप मोठी संख्या आहे. अगदी लहान लहान मुलींपासून आजी अ, या सगळ्या जणी इथे आलेल्या आहेत आणि शांत तरीही जल्लोषपूर्ण शिवजयंती इथे साजरी होताना दिसते. अ, मला असं वाटतं शिवरायांकडनं अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहे, पण त्यातली सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की समाजातील स्त्रीला आदराचा दर्जा मिळाला पाहिजे, तिला सुरक्षित वातावरण अ, निर्माण करून दिलं पाहिजे आणि त्याची कुठेतरी इथे प्रचिती होती.
तुमच्या काय स्वतःच्या आठवणी आहेत लहानपणीच्या शिवाजी महाराजांच्या जयंतीबद्दल? आता काय बदललंय असं वाटतं?
अ, आता काय झालंय, चौका चौकांमध्ये शिवजयंती साजरी होते आणि कुठेतरी एक स्पर्धा सुरू झाली आहे की आमचा कार्यक्रम मोठा, आमचा उत्सव मोठा. तर अ, एकमेकांच्या अ, मंडळांमध्ये जे जी स्पर्धा आहे त्याच्यापेक्षा ते कार्यक्रमाच्या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने काय समाजकार्य करतायत, शिवकालीन कुठल्या गोष्टी शिकवणी लोकांपर्यंत पोहोचवतायत हे खूप गरजेचं आहे. जसं या अ, सम्राट ग्रुपने मलखांब असेल किंवा आरोग्य शिबिराचं आयोजन केलं, तर शिवकालीन युद्धकला शिकवली पाहिजे मुलींपर्यंत, मुलांपर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत त्यांच्या शिकवणी अ, गेल्या पाहिजे. तर कुठेतरी या निमित्ताने, शिवजयंतीच्या निमित्ताने असे जेव्हा समाजकार्याशी निगडीत अ, गोष्टी घडतील, अ, तरुण पिढीपर्यंत त्यांचे विचार जातील, तेव्हा खऱ्या अर्थाने आपण शिवजयंती साजरी करू. हे कुठेतरी याचं प्रमाण वाढलं पाहिजे.
Okay, thank you.
Thank you.